CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
पोलीस स्टेशन अरोली अंतर्गत रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आरोग्य शिबिराचे आयोजन. चारशे अठ्ठ्याऐंशी नागरिकांनी घेतला शिबिराचा लाभ. नागपूर जिल्हा अंतर्गत मौदा तालुक्यातील अरोली पोलीस स्टेशन यांच्या विद्यमाने प्रजासत्ताक दिन व रस्ता सुरक्षा अभियानानिमित्त आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशन अरोलीच्या वतीने दिनांक सत्तावीस जानेवारी सोमवारला आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. पोलिसांच्या दैनिक जीवनमानात स्वतःच्या आणि घरच्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होते, त्यामुळे त्यांना एकाच छताखाली सर्व प्रकारच्या तपासण्या उपलब्ध व्हाव्यात या हेतूने रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीसचे औचित्य साधून पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार आणि त्यांचे कुटुंबीय आणि गावकरी यांच्या आरोग्याची काळजी म्हणून पोलीस स्टेशन अरोलीच्या प्रांगणात आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. आरोग्य शिबिरात उपस्थित डॉक्टर आणि इतर वैद्यकीय कर्मचारी यांना उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते यांनी नवीन तीन कायद्यांसंदर्भात मार्गदर्शन करून शिबिरात उपस्थिती दर्शवली. आरोग्य शिबिरामध्ये एकूण एकशे पन्नास लाभार्थ्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यामध्ये C B C, L F T, K F T, त्याचबरोबर L I P I D, R B S F P, T F T, H P L C, S C, TORCH, C A एकशे पंचवीस, सी ए एकोणवीस पॉईंट नऊ, H B S A G याबाबत तपासणीकरिता रक्ताचे नमुने घेण्यात आले. तसेच रक्तदाब मोजण्यात आला, तसेच शुगर काउंट घेण्यात आला. यामध्ये गरोदर मातांची सुद्धा तपासणी करण्यात आली. आरोग्य शिबिरात आयोजक ठाणेदार स्नेहल राऊत अरोली, प्रमुख पाहुणे ग्रामपंचायत सरपंच सौ रोशनी भुरे, प्रशांत बाळासाहेब भुरे, रोशन उमप हजर होते. तालुका वैद्यकीय अधिकारी मौदा डॉक्टर राकेश नंदेश्वर, साथरोग वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शशांकी कापसे, डॉक्टर सारिका राऊत, डॉक्टर समीक्षा महल्ले, वैद्यकीय अधिकारी प्राध्या प्राथमिक आरोग्य केंद्र कोदामेंढी डॉक्टर प्रणाली सुपारे, डॉक्टर सविता समरीत, गणेश कुमरे, सुखदेव सोनारघरे, प्रभाकर तळेकर, शेख विशाखा कावळे, समीर चिमुरकर हे वैद्यकीय विभागाचे अधिकारी कर्मचारी हजर होते. आरोग्य शिबिर यशस्वी होण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल राऊत यांच्या नेतृत्वात P S I Bhushan Koli, Tikaram Jadhav, Manojkumar Jaiswal, Sandeep Bajanghate, Sushilkumar Sonawane, Datta Bagmare, Sukhdeve Shyam Pokhale, Vicky Kothare, Bagmare, Nikhare आणि इतर पोलीस कर्मचारी यांनी सहकार्य केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी पूनम बोरकर, नागपूर.